महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर तालुक्यात अतिवृष्टीचा तडाखा, आमदार दौलत दरोडा व तहसीलदारांचे नागरिकांना आवाहन. मुसळधार पावसामुळे शहापूर तालुक्यातील अनेक भागांचा संपर्क तुटला असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. याबाबत आमदार तथा अध्यक्ष अनुसूचित जमाती कल्याण समिती राज्यमंत्री दर्जा श्री दौलतराव दरोडा व तहसीलदार परमेश्वर कासोळे यांनी तहसील कार्यालयातून परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी त्यांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. अत्यावश्यक असेल तरच घराबाहेर पडा, पुराच्या पाण्यात वाहून वाहन चालवून जीव धोक्यात घालू नका, तसेच घरात पाणी शिरल्यास सुरक्षित स्थळी आसरा घ्या असे आवाहन करण्यात आले आहे. शहापूर तालुका आपत्ती व्यवस्थापन टीम सतर्क असून गरज भासल्यास नागरिकांनी झिरो पंचवीस सत्तावीस सत्तावीस वीस अडुसष्ट या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन प्रशासनाने केले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.